एकता की दौड या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी जनतेस सहभागी होण्याचे आवाहन केले. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने व तसेच शिल्लेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीच्या निमित्ताने रन ऑफ युनिटी एकता की दौड या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. शिल्लेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावांनी या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याचे आवाहन शिल्लेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस साहेब यांनी केले. iNews 28 Gangapur तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.
मी पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, पोलीस स्टेशन शिल्लेगाव. पोलीस स्टेशन शिल्लेगाव हद्दीतील जे गाव येत आहेत, सर्व गावकऱ्यांना छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने तसेच शिल्लेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करतो की आपण 31 ऑक्टोबर 2025 रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन ऑफ युनिटी एकता की दौड या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यासाठी पोलीस दलाच्या वतीने सर्वांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी ह्या एकता दौडमध्ये सहभागी व्हावे. पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गाव असतील, तसेच लासूर शहर आणि परिसरातील सर्व जनतेनी, महिला, पुरुष, वृद्ध, लहान मुले सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि एकतेची एकजूट दाखवून द्यावी. या दृष्टीने आपण 31 ऑक्टोबरला सकाळी 7 वाजता दिघे चौक या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करतोय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तेथून लासूरगाव रोड क्रिकेट मैदान या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता होईल. 7 वाजता सकाळची दौड चालू होईल. त्यानंतर जे काही कालावधी लागेल संपण्यासाठी तो कालावधी शेवटचा कालावधी असेल. आम्ही सहभाग प्रमाणपत्र वितरित करीत आहोत. प्रथम, द्वितीय, तृतीय हे पण आपण त्यामध्ये नियोजन केलेलं आहे. सकाळी 6 वाजता सर्वांनी जमायचं आहे. 7 वाजता बरोबर दौड चालू होईल. पुन्हा एकदा मी पोलीस दलाच्या संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या एकता की दौडमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि एकजुटीचं एकतेचं प्रतीक दाखवायचं आहे. जय हिंद.